भांड्याच्या दुकानात कामाला असलेल्या नोकरानेच मालकाच्या घरातील 7.5 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ केल्याची धक्कादायक चोरीची घटना कोपरगाव शहरातील काळेमळा या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी फिर्यादी रितेश मदनलाल बडजाते यांनी संशयित आरोपी नोकर रुपेश सुनील कोपरे, राहणार संजयनगर कोपरगाव याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असून न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील कालेमाळा येथील 38 वर्षीय व्यापारी रितेश मदनलाल बडजाते यांच्या शहरात भांड्यांचे मोठे दुकान आहे. त्यांनी तक्रार दाखल केली आहे की त्याच्या दुकानात गेल्या 2 महिन्यांपासून रुपेश सुनील कोपरे, राहणार संजयनगर कोपरगाव हा कामास रुजू झाला होता. रितेश बडजाते ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेल्याने वडिलांच्या हाताखाली व ते जे काम करण्यास सांगतील ते करण्याचे रुपेशला सांगितले होते. बडजाते यांच्या घरी भांड्याचा स्टॉक असल्याने रुपेशच्या घरी जाणे येणे होते. दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी बडजाते बाहेरगावी गेले असल्याने त्यांच्या वडिलांनी त्यांच्या घरातील भांड्याच्या स्टॉकमधून काही भांडी आणण्यास रुपेशला सांगितले होते. घरी फक्त बडजाते यांच्या वयस्कर आई होत्या. त्यांची नजर चुकून रुपेशने घरातील 7.5 तोळे अशा 1,40,000 रुपयांच्या सोन्याच्या विविध दागिन्यांवर हात साफ केल्याची तक्रार बडजाते यांनी त्यांच्या 14 डिसेंबर 2023 रोजी लक्षात आल्याने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर प्रकरणी शहर पोलिसांनी संशयित आरोपी रुपेश सुनील कोपरे याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात शहर पोलिसांनी भादवी कलम 381 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्याला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Arjun Darkunde हे करीत आहे.
मी रितेश बडजाते, मी एक व्यापारी आहे. माझ्याकडे कामाला असणाऱ्या माणसानेच माझ्या घरातनं चोरी केली. ते जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यावेळेस त्याला प्रामाणिकपणे सांग बुवा अशी विचारपूस केली, तो काही कबूल झाला नाही. म्हणून मी पोलिसांकडे FIR नोंदवली. बाकी विचारपूस आता पोलीस त्या पद्धतीने करत आहेत. आता जे काही त्याच्याकडे सापडेल, आमची पोलिसांना एवढीच विनंती आहे का त्यांनी ते सगळं व्यवस्थितपणे हाताळून त्याच्याकडनं सोनं मिळवावं आणि ते आम्हाला द्यावं.